मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये, महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या जे काय चालू आहे हे तेवढं काय पाहण्यासारखं नाही. कारण जे गोष्टी बाहेर येतात की उद्धव ठाकरे मनसेची युती होणार आहे, उघड्यापाशी नागडे गेलं ही अशी गोष्ट आहे. म्हणजे याचा अर्थ मला सांगायचं आहे की ह्या युतीमधून साध्य फक्त मुंबई महानगरपालिका आणि नाशिक महानगरपालिका हे साध्य करायचं आहे, बाकी दुसरं काहीही नाही. पण या ठिकाणी हे युती होईपर्यंत काही सांगता येत नाही, कधी काहीही होऊ शकतं. मग त्याच युतीसाठी एक महत्त्वाचं कॅरेक्टर आहे. शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या गटामध्ये एक महत्त्वाचे कॅरेक्टर आहे, ते म्हणजे संजय राऊत. संजय राजाराम राऊत म्हणजे राज्यसभेचे 2026 पर्यंतचे खासदार. राऊत साहेबांनी एक आपल्या हयातीमध्ये एक मोठं काम केलेलं आहे. ते काम म्हणजे शिवसेना संपवण्याचं मी असं म्हणत नाही. त्यांनी एक असं काम केलंय, त्यांनी नरकातील स्वर्ग नावाचं एक पुस्तक लिहिलं होतं मधल्या काळामध्ये, ज्यावेळेस ते जेलमध्ये ते होते, देशाप्रती देशाच्या आंदोलनामध्ये किंवा लोकहिताकरता ते जेलमध्ये गेले होते. म्हणजेच पत्राचाळ असेल काय असेल याच्या माध्यमातून त्यांना जेल झाली होती आणि तिथं जाऊन यांनी एक पुस्तक लिहिलं. म्हणजे मला म्हणायचं काय, ज्याप्रमाणे टिळकांनी असेल, आगरकरांनी असेल, सावरकरांनी असेल, या सर्व थोर पुरुषांनी तिथं जाऊन म्हणजे जेलमध्ये जाऊन त्यांनी पुस्तकं लिहिलेली आहेत. असंच आपण पूर्ण तिथं जाऊन एक असं मोठं कार्य करून आलोय आणि हे कार्य टिळकानंतर आपणच केलोय असा समज हा त्यांना होत आहे. ज्याप्रमाणे ते पुस्तक लिहिलं गेलं, त्या पुस्तकाचं नाव, ह्या सगळ्या गोष्टी आणि ह्या सगळ्या गोष्टी असताना ते पुस्तक प्रकाशन व्हायच्या अगोदर जो काय धुडगूस महाराष्ट्रामध्ये घातला होता त्या पुस्तकाच्या बाबतीमध्ये, कारण त्या पुस्तकाच्या माध्यमातून लोकांचे माती भडकावायचे होते. कारण त्यांनीच त्यात भाषणामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलं होतं की ज्या लोकांना विरोधी पक्षामध्ये राहून काम करायचं असेल त्यांनी हे पुस्तक वाचावं, त्यांनी हे पुस्तक वाचा. तसेच बघा, पुण्यामध्ये एक नेता आहे, पहिले मनसेचे होते, ते मनसे वंचित मार्गी शिवसेनेला गेलेत, ते म्हणजे वसंत मोरे. त्यांनी तर ते पुस्तकाचं पारायण करायचं ठरवलंय आणि ते पुस्तक ढिवाऱ्यामध्ये आणून त्याने ठेवलंय. असे काही अनेक भक्त आहेत जे लोक देशाविरोधामध्ये, हिंदू विरोधामध्ये त्यांची अजेंडा असतो, ते लोक याचं प्रशंसा करतात, हा विषय वेगळा आहे. पण आपल्याला आज या विषयावरती मित्रांनो बोलायचं आहे. तो विषय म्हणजे की संजय राऊतांच्या पुस्तकाला जो काही जागतिक पुरस्कार आहे बुकर, तो द्यावा.
महाराष्ट्रामधला जो पुरस्कार आहे तोही द्यावा आणि जो भारतीय ज्ञानपीठ असेल किंवा साहित्य अकादमी पुरस्कार असेल त्यांना हेही पुरस्कार द्यावेत. ते मी असं काय म्हणतो, जे नरकातील स्वर्ग आहे हे महाराष्ट्रातील फक्त जनतेकरता ते सीमित नाही, ते मराठीकरता सीमित नाही, ते एक जागतिक दर्जाचं पुस्तक आहे आणि ते पुस्तक आतापर्यंत कोणीच लिहिलं नाही, याची प्रचंड अशी मागणी आहे. आणि हे पुस्तक आतापर्यंत जे लेखक झाले त्यांनी कोणीच पुस्तक लिहिलं नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं आणि लोकशाही वाचवणारं पुस्तक आहे. लोकशाही संविधानामुळे वाचत नाही, तर लोकशाही राऊतांच्या ह्या पुस्तकामुळे वाचते. आणि हे पुस्तक म्हणजे एक गाईड आहे त्या सगळ्या जगातील विरोधी पक्षाकरता. तुम्हाला हे म्हणायचं कारण काय माहिती आहे का? आता ज्यावेळेस राऊतांना त्यांच्याकडे बोलायचा कुठला मुद्दा नसतो त्यावेळेस ते आपल्या नरकातील स्वर्गाचा मुद्दा सकाळी 9च्या माध्यमातून ते लोकांसमोर मांडतात. त्यांना कोणी न्यूज चॅनलला पाहत नाही खरं आहे, पण जे पाहणारे त्यांचे काही लोक आहेत त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आम्ही आणत असतो. जे काही आमच्या विचारसरणीचे लोक आहेत ते यांना पाहत नाहीत, पण जे काही डावे विचारसरणी आहे ते डावे विचारसरणी म्हणजे लिबरल जे आहे ते ह्यांचे जे काही बाईट्स असतात ते पूर्ण ऐकतात आणि ते परत ह्या समाजामध्ये ते विष कालवायचे कामं करतात. एखादं सकाळी राऊतांचं काम फक्त एखादी फुनगी काढून द्यायचं, एखादी गोष्ट बाहेर काढून ठेवायची आणि त्यावरती दिवसभर ते मीडिया तर डवचत असते दिवसभर त्याच गोष्टी. झालं असं, तशी सकाळी बोलताना राऊत बोलले की ही जी मराठी माध्यमाची आमची जी आवृत्ती आहे ती आवृत्ती केरळमध्येही वाचली गेली, ती आवृत्ती तामिळनाडूमध्ये वाचली गेली, ती आवृत्ती कर्नाटकामध्ये वाचली गेली, ती आवृत्ती दिल्लीमध्येही वाचली गेली. आता केरळ, तामिळनाडू हे तर कट्टर तामिळ भाषिक आहे, मल्याळम भाषिक आहे. त्या ठिकाणी ते लोक हिंदीला मानत नाहीत. त्या ठिकाणी राऊतांचं साहित्य वाचलं गेलं, ते स्वयंघोषित तयार केलेलं साहित्य, ते साहित्य पूर्णपणे सत्य असेल यावरती शंका आहे मित्रांनो. कारण त्यामध्ये त्यांनी ही गोष्ट मांडली का की आम्ही भाजपपासून वेगळे का झालो, आम्ही जे पत्राचाळ घोटाळा केली होती तो घोटाळा कसा होता, किंवा आम्हाला त्यांनी जेलमध्ये का टाकलं, त्यांनी हे काहीच नाही सांगितलं. पण त्यांनी पुस्तकात ते सांगितलं नसेल, पण त्यांनी बाहेर बोलताना सांगून टाकलेलंच आहे की आमच्याकडे जे काय होतं सगळं ईडीने घेऊन गेलेलं आहे. याचा अर्थ त्या जेलमध्ये जाण्यासाठी हे जे व्यक्ती होते हे पात्र होते, त्यांनी ते पात्रता पूर्ण केली होती. ती पात्रता त्यांनी पूर्ण केल्यामुळं त्यांना तो जेलचा प्रवास झाला.
आणि तो जेलचा प्रवास, त्यामध्ये काही त्यांचे काही मधले प्रसंग असे सांगितले होते की जो कोणी जेलमध्ये जाईल तो वकील होतो, न्यायाधीश होतो, या गोष्टी असतील तर असू द्या. पण त्यांचं म्हणणं होतं की तामिळनाडू, केरळ, कर्नाटक या ठिकाणी ही आमच्या आवृत्त्या वाचल्या गेल्या, ह्या आवृत्त्या दिल्लीमध्येही वाचल्या गेल्या आणि ह्या आवृत्त्या भारताबाहेर सुद्धा वाचल्या गेल्या. म्हणजे मराठी भाषा एवढ्या बाहेरपर्यंत पोहोचली आहे, आश्चर्य वाटतं. कारण तामिळनाडू, केरळ, कर्नाटक या ठिकाणी जी मराठी भाषा आहे त्या द्वेष नेहमी होत असतो. पण राऊतांच्या पुस्तकाच्या का माध्यमानं असे ना त्या ठिकाणी लोक मराठी वाचत आहेत किंवा त्यांनी मराठी राऊतांचं पुस्तक वाचण्याकरता मराठी शिकलेले आहे. मग त्यांचं म्हणणं काय, आता जे हे आपले विचार आहेत, हे जे आपला अनुभव आहे, हा अनुभव बाहेर लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी हे पुस्तक अतिशय महत्त्वाचं आहे. भाजप कसं बदला घेतो, भाजप कसं अडकवतो, काय जे काय ते सगळंच मध्ये मांडलं. तिथं मला सगळे विचार आपोआप डोळ्यासमोर येऊ लागले, मला ते पाठीमागच्या गोष्टी आठवल्या, त्या गोष्टी मांडल्या. पण त्यावेळेस फक्त गोष्टी ती यांच्या माध्यमातून यांना सोयीस्कर ज्या गोष्टी आहेत, जे राऊतांना, शिवसेनेला जे काय पोषक गोष्टी आहेत ते त्यांनी मध्ये मांडायचा प्रयत्न केलेला आहे. बघा, लेखक कोणताही असो, लेखकानं जे साहित्य निर्मित केलेलं असतं ते साहित्य जर आत्मचरित्रात्मक असेल, आत्मवर्णनात्मक असेल किंवा आपलं एक प्रवास वर्णन असेल, त्यामध्ये लेखक आपल्या चुका कधीच दाखवत नसतात. हे सगळ्यात मोठं मिसॲडव्हान्टेज आहे त्या पुस्तकामधलं. ते आपल्या चुका सांगत नाहीत. मी एखाद्या महिलेला शिवेगाळ केल्या, शिव्या घातल्या, मी चुतिया काय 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 बोलतो मी, हे काय त्यात मांडणार नाही गोष्टी कुठल्या. फक्त काय गोष्टी मसरा लावून लोकांसमोर मांडायच्या, हेच ते नरकातील स्वर्ग. हे पुस्तक आता एवढं या पुस्तक सांगतो म्हणजे एवढं काय आहे माहिती नाही, वाचायचा प्रसंग आला नाही आणि वाचणार नाही कधी. आमचा मेंदू आम्हाला सडवायचा नाही. पण एवढं गोंधळ करण्यापेक्षा ज्या ठिकाणी सध्या सरकार हे काँग्रेसचं आहे त्या लोकांनी ह्या पुस्तकाला आपल्या राज्याचा जे काही पुरस्कार आहे साहित्यातून त्याला देऊन टाकावा. आणि केंद्रालाही आमची विनंती आहे, हे सकाळी रोजचं 9 वाजता रडगाणं ऐकण्यापेक्षा एकदाच याचं पुस्तक प्रकाशन करून टाका हिंदी माध्यमामध्ये, इंग्रजीमध्ये, आणि त्याला कुठेतरी राष्ट्रीय त्याला पुरस्कार जाहीर करून टाका. राष्ट्रीय पुरस्कार असेल किंवा एखादा असा कुठला पुरस्कार आहे का की ह्या पुस्तकाला देता येईल, तो देऊन टाका, किंवा ह्या पुस्तकाला तुम्ही राष्ट्रीय पुस्तक म्हणून घोषित करून टाका. कारण हेच परत परत ह्या गोष्टी ऐकायला बोर होत आहे. आणि महत्त्वाची गोष्ट आहे, आता राऊत त्याविषयी बोलायचं का नाही बोलायचं हा प्रश्न आहे आपला तो, कारण ऑडियन्सला वाटतं की याविषयी बोलूच नका, कारण लोक यांचं बोलणं ऐकायचं टाळतात, म्हणजे पुस्तक कोण वाचणार हा एक मोठा प्रश्न होतो. पण जस्ट असं एक हा विषय समोर आला आणि त्यांच्या बाईट्स ऐकल्या म्हणून हा व्हिडिओ केलेला आहे. आवडलं नक्की शेअर करा. नमस्कार.